स्पीड न्यूज भारतच्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. मी साबीर शेख. हा कोसगाव ते कैलाशनगर पोलीस स्टेशन रोड, स्टेशन रोडला जाणारा रोड आहे. हा बेतल चर्च वरून खालती उतरणारा चौक रोड आहे. या चौकाची आपण दशा बघू शकता. या चौकाचा रस्ता असा आहे की हा एडा वाकडा रस्ता, इथं दररोजची काही ना काही दुर्घटना, ऍक्सिडेंट होत असतात. छोट्या बाईक्स वगैरे, शाळेच्या मुली मुली शाळा बाईक चालवताना पडत असतात. आपण बघू शकता, तिथे स्पीड असतो आणि हा उतार असल्या कारणाने इथे समोरची येणारी गाडीचा जजमेंट भेटत नाही आणि इथं दरवेळी ऍक्सिडेंट होत असतो. आणि आपण हा बघू शकता, हा खड्डे बघा, हे खड्डे अजून बुजवलेले नाहीये. याच्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे वाढत जातं आणि हे न समजता इथं कळत न कळत इथं भरपूर ऍक्सिडेंट होत असतात. आपण बघू शकता या सर्व गोष्टींना. आणि या गोष्टी ज्या आहेत, हा जो रोड गेलेला आहे, ही बघा, आता बेतल चर्च वरून खालती गाडी गेलेली आहे ती स्टेशन रोडवर. आणि त्याच्यानंतर आपण हा, त्याच्यानंतर एक चेंबर आहे. हा चेंबर, या चेंबरमुळे भरपूर ऍक्सिडेंट झालेला आहे. हा चेंबर बघू शकतात, हा चेंबर आहे. या चेंबर मध्ये भरपूर ऍक्सिडेंट होतात. हा मोठा खड्डा आहे, इथं भरपूर ऍक्सिडेंट झालेला आहे. माझाही एक स्वतःचा ऍक्सिडेंट झालेला आहे. हे चेंबर मध्येच ठेवलेलं आहे, पण हे चेंबर वरती असल्या कारणाने आणि आजूबाजूला खड्डा असल्या कारणाने इथं कोणाला जजमेंट भेटत नाही आणि इथं ऍक्सिडेंट होत असतात. तर आपण याची दक्षता घ्यावी. मी अंबरनाथ नगर मुख्याधिकारी साहेबांना मी निवेदन करतो. त्या माध्यमातून मी अजून काही गोष्टी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच रोडवर जात असताना मी तुम्हाला, त्याच रोडवर जात असताना इथे मध्ये एक लाईन खोदली गेली होती आपली बेतल चर्चच्या समोरच. तर ती लाईन खोदली गेली होती, ती लाईन कशाबद्दल खोदली गेली होती ते माहिती नाहीये, परंतु ती लाईन खोदली गेली असल्या कारणाने त्याच्यामुळे ती लाईन बुजवण्यात सुद्धा आली नाही. त्याच्यामध्ये बघा, असे पेवर ब्लॉक टाकून सोडून टाकलेले आहेत. तर त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होणार आहे हे साहजिकच आहे. आणि त्याच्यामधून बघा, हा कोसगाव मधून हे बेतल चर्च वरून खालती रोड निघतो. इथून येणारी लोक याच रोडने जातात आणि इथं लहान लहान मुलं नेमकी दररोजची ऍक्सिडेंट होतात, दररोजची ऍक्सिडेंट होतात. आपण बघू शकता, इथे गाड्यांचा स्पीड कमी नसला तर इथं 100% ऍक्सिडेंट होतात आणि लोकांना जजमेंट नसतो आणि जजमेंट नसल्या कारणाने इथं गाड्या ज्यांना माहिती आहे ते गाड्या स्लो करतात, ज्यांना माहिती नसतो ते गाड्या स्पीड मध्ये उडवतात आणि त्यांचा ऍक्सिडेंट, भयानक ऍक्सिडेंट होतो. आणि ऍक्सिडेंट होल्या कारणाने त्याच्यामुळे हे सर्व हॉस्पिटलला ऍडमिट होतात आणि कोणाचा हात तुटतो, कोणाचा पाय तुटतो, कोणाचा जीव जातो. याच्याशी कोणाला घेणं देणं नाहीये, तर यांच्याशी आम्हाला घेणं देणं आहे, म्हणून आम्ही ही न्यूज लावलेली आहे. स्पीड न्यूज भारत चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला हा प्रश्न दाखवतो की बघा, हा खड्डा खोदला गेलेला आहे, इथं कुठली तरी लाईन टाकलेली आहे. आता इथले कुठे लाईन टाकलेली आहे की पाईप लाईन टाकलेली आहे, केबल लाईन टाकलेली आहे, भरपूर काही लाईन टाकलेली आहे, परंतु याचं निवारण झालेलं नाहीये. ना याच्यावर ब्लॉक बसलेला आहे, ना कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. तर याला असं सोडलेलं आहे आणि पावसाळा लागलेला आहे. पावसाळा लागलेला असल्या कारणाने याच्यावर पाणी जेव्हा जमणार तर याचा अंदाजा येणार नाही आणि इथं दररोज ऍक्सिडेंट होणार. तर मुख्याधिकारी साहेबांना माझं एवढंच निवेदन आहे की हा स्टेशनला जाणारा रस्ता आहे, हा स्टेशनला जाणारा रस्ता आहे आणि हाच रस्ता कोसगाव गैबनशाह दर्गा जवळकडे फादर अँगल स्कूल मोहनकडे जाणारा रस्ता आहे. तर हा रस्ता अगदी महत्वाचा रस्ता ठरतो. तर इथे शाळेकरी, शाळेचे येणारे पालक वगैरे सर्व स्कूल बसेस वगैरे या रस्त्यातूनच जातात. तर आपण या रस्त्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर दखल घ्यावी ही आपली आमची मुख्याधिकारी साहेब आपल्याला विनंती आहे. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath पश्चिम.
SPEED NEWS BHARAT.